देशात लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि लोकसभा 18 हे खऱ्या अर्थानं सुरू झालं आणि लोकसभा सभागृहामध्ये काल शपथविधी पार पडले. अनेक खासदारांचे शपथविधी पार पडल्यानंतर खासदारांनी केलेल्या घोषणा, त्यांनी केलेल्या ज्या काही घोषणा आहेत त्या घोषणा संविधानाला धरून आहेत का किंवा भारतीय संविधानाची धर्मनिरपेक्ष संकल्पना जपणाऱ्या आहेत का, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभा 18 मध्ये अनेक खासदारांनी शपथविधी घेतला. या लोकसभा 18च्या संदर्भाने पाहायला गेलं तर लोकसभेचे विरोधी पक्ष नेते म्हणून राहुल गांधी यांची निवड झालेली आहे आणि या निवडीच्या नंतर खासदारांनी घेतलेल्या शपथविधी आपण जेव्हा पाहतो तेव्हा कुठेतरी लोकसभेमध्ये घेतलेल्या या शपथविधी कुठेतरी संविधानाला डावलणाऱ्या आहेत काय किंवा धर्मनिरपेक्ष या तत्वज्ञानाला किंवा धर्मनिरपेक्ष संविधानाच्या तत्वज्ञानाला कुठेतरी ते डावलतात काय, हे खरं तर आपल्याला पाहण्यासारखं असणार आहे. आपण पाहतोय की काल सुरुवातीलाच पाहूयात की MIMचे अध्यक्ष ओवेसी यांनी घेतलेली शपथ खरं तर संविधानाचे धर्मनिरपेक्ष मूल्य पाळते का? सभागृहामध्ये रामराम असू द्या, जय श्रीराम असू द्या, रामकृष्ण हरी असू द्या, जय भीम असू द्या, जय मीम असू द्या किंवा इतर कोणतेही जय रामकृष्ण हरी असू द्या, कुठल्याही धर्माच्या किंवा कुठल्याही तुमच्या धार्मिक भावना ज्याच्याशी तुमच्या आहेत त्या भावना सभागृहामध्ये म्हणणं हे कितपत योग्य आहे? खरं तर आपण पाहतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज हयात असते आणि त्यांच्या समोर असं कोणी जय भीम म्हणून जर शपथविधी सभागृहामध्ये घेतला असता तर बाबासाहेबांनी नक्कीच त्याला खडसावलं असतं. कारण लोकसभा असो की विधानसभा असो, देशाचं हे सर्वोच्च संविधान आहे आणि हे सभागृह खरं तर प्रत्येकाला संविधान हे आपले हक्क अधिकार देते, प्रत्येकाला आपल्या श्रद्धांची जोपासना करण्याचा अधिकार देते, परंतु ह्या श्रद्धा मात्र त्या फक्त आपल्या चौकटीच्या आत असल्या पाहिजे. बाहेर पडल्यानंतर बाबासाहेबच म्हणतात, मी प्रथमतः भारतीय आहे आणि अंतिमतः भारतीय आहे. खरं तर MIMचे अध्यक्ष ओवेसी यांनी घेतलेली शपथ आणि शपथ घेतल्यानंतर त्यांनी जय भीम, जय भीम आणि जय फिलिस्तीन असं म्हटल्यानंतर खरं तर या देशाच्या सभागृहामध्ये नेमकं चाललंय काय हा प्रश्न आपल्या समोर पडतो. खरं तर आज आपण पाहतोय की प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः भारतीय आहे असे सांगणारे बाबासाहेब त्यांच्या संविधानातील धर्मनिरपेक्ष या तत्वाचं पावित्र्य हे लोक जतन करत आहेत का किंवा जपत आहेत का हा देखील प्रश्न आहे. खरं तर सभागृहामध्ये आपण जेव्हा शपथ घेतो तेव्हा शपथ घेतल्यानंतर फार फार तर शेवटचे शब्द आपण धन्यवाद घेतले पाहिजे, परंतु तसं न होता अनेक नेते कोणी रामकृष्ण हरी म्हणतंय, कोणी जय श्रीराम म्हणतंय, तर कोणी आपण पाहतोय की संविधानाची शपथ घेत असताना कुठेतरी जय श्रीराम आणि जय भीम जय भीमची भाषा येत आहे. तर हे या देशाच्या संसदेला फार घातक असणार आहे. खरं तर ही धर्मसंसद नाही, ही या देशाची सर्वोच्च संसद आहे, ही धर्मसंसद नाही. इथं असंख्य धर्म आहेत आणि असंख्य धर्म अर्थात धर्मनिरपेक्ष सरकार असतं, धर्मनिरपेक्ष सभागृह असतं. तुम्ही जेव्हा निवडून येता तेव्हा तुम्ही कुठल्या एका जातीचे किंवा एका धर्माचे नसता, तर त्या देशाचे तुम्ही खऱ्या अर्थानं प्रतिनिधी असता आणि त्या त्या मतदारसंघातून तुम्ही सर्वांचं प्रतिनिधित्व करत असता. मग त्या तिथं अनेक धर्म येतात, अनेक जाती येतात, अनेक पंथ येतात. मग आपण अनेक जाती पंथाचे असताना रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय भीम किंवा जय भीम सारख्या घोषणा देणं मला वाटतं कुठेतरी संविधानाला छेद देणाऱ्या घटना आहेत. कारण संविधान सांगतं, जर आज मी वारंवार आपल्याला सांगतोय की जर बाबासाहेब असते आणि जर अशा काही शपथ घेतल्या असत्या तर बाबासाहेबांनी या सर्व घटनांना विरोध केला असता. बाबासाहेब म्हणत होते, मी प्रथमतः भारतीय आहे, मी अंतिमतः भारतीय आहे. आणि मग असं सर्व असताना MIMचे अध्यक्ष असतील किंवा इतर काही नेते असतील, यांनी ज्या काही घोषणा दिल्या आहेत, ज्या काही धार्मिक घोषणा दिल्या आहेत, आता काही जण असंही म्हणतील की त्यांच्या भावनेचा प्रश्न आहे, त्यांना तो अधिकार दिलेला आहे. परंतु हा अधिकार देत असताना देशाचे धर्मनिरपेक्ष तत्व देखील आपण पाळणं तितकंच गरजेचं आहे. परंतु हे पाळत असताना खासदारांनी शपथ घेत असताना हे पथ्य पाळलेले नाही. आपण पाहतोय हिंगोली मतदारसंघातून निवडून आलेले आष्टीकर साहेब असतील, नागेश पाटील आष्टीकर यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या देवाधर्माचा, त्यांच्या वडिलांचा उल्लेख केला, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या ह्या तिन्ही श्रद्धास्थानं असतील यात काही शंका नाही. दत्तभरटीचं देवस्थान असेल किंवा दत्त त्यांचं श्रद्धास्थान असू शकते. उद्या भविष्यामध्ये श्रद्धास्थान असे अनेकांचे असतील, कोणाची जय काळूबाई असेल, कोणाची जय मरियाई असेल, कोणाची जय मसोबा असेल. मग सभागृहामध्ये, लोकसभेच्या सर्वोच्च सभागृहामध्ये तुम्ही जेव्हा जनतेचे प्रतिनिधी म्हणून निवडून जाता तेव्हा तुम्ही जर तिथं जय काळूबाई, जय मरियाई म्हणालात तर ते या देशाच्या संविधानातील धर्मनिरपेक्ष तत्वाला आणि एकूणच तुम्ही सर्वांचे प्रतिनिधी आहात हे मात्र आपण विसरत आहात. आणि म्हणून नागेश पाटील आष्टीकरांचा शपथ देखील अध्यक्षांनी थांबवला आणि त्यांना नव्याने शपथ घ्यायला सांगितली. तसंच आपण MIMच्या अध्यक्षांचं पाहतोय, MIMच्या अध्यक्ष देखील जय भीम जय भीम म्हणाले आणि पुढे त्यांनी जय फिलिस्तीन म्हणाले. खरं तर ह्या गोष्टी आपण जेव्हा पाहतो, देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये धर्मसंसद आणण्याचा हा घाट आहे. मग तो जय श्रीरामवाल्याचा असो, तो जय भीमवाल्याचा असो की जय भीमवाल्याचा असो, देशाचं सर्वोच्च सभागृह हे खऱ्या अर्थानं धर्मनिरपेक्ष असलं पाहिजे. तर धर्मसंसद नाही तर तिथं लोकशाही आहे, तिथं संसदीय लोकशाही आहे. आणि अशा संसदीय लोकशाहीमध्ये खासदारांनी अशा शपथ घेणं म्हणजे देशाला कुठेतरी फाळणीकडे घेऊन जाणं, विघटनाकडे घेऊन जाणं. आणि असं जर होणार असेल तर येणाऱ्या काळात ती धोक्याची घंटा असणार आहे. कारण देशाचं संविधान धर्मनिरपेक्षता सांगते आणि बाबासाहेब आंबेडकर स्वतः म्हणतात, मी प्रथमतः भारतीय आहे आणि अंतिमतः भारतीय आहे. आणि म्हणून सभागृहात गेल्यानंतर जय भारत ही घोषणा व्हावी फार फार तर, किंवा धन्यवाद अशी घोषणा व्हावी, एवढंच या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. जे धर्मनिरपेक्ष असतील, जे प्रेक्षक आपल्या Shabdyodhha Liveचे धर्मनिरपेक्ष प्रेक्षक असतील त्यांनी मात्र कमेंट करून सांगायचं आहे की या सर्वच नेत्याचे चुकले का नाही. धन्यवाद.